उत्तरेकडून थंड वारं वाहत असल्यानं वातावरणातील गारवा चांगलाच वाढलाय. तरीही काही भागात तापमान सरासरीपेक्षा जास्त दिसतंय. उत्तरेत थंडीचा कडाका कायम आहे. राज्यात मागील काही दिवसांपासून थंडी वाढली आहे, पण अनेक भागात किमान तापमान आजही सरासरीपेक्षा काहीसा अधिक दिसतंय. उत्तरेकडून राज्यात थंड वारं वाहतंय, पण वाऱ्यांचा वेग काहीसा अधिक दिसतोय. राज्याच्या अनेक भागात किमान दहा ते अकरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. पुढील काही दिवसांमध्ये किमान तापमानात आणखी घट होऊ शकते, असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. उत्तर भारतात अनेक ठिकाणी किमान तापमानात मोठी घट झाली आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर राजस्थानच्या बहुतांशी भागात किमान तापमान चार अंश सेल्सिअस ते आठ अंश सेल्सिअसच्या दरम्यान कायम होतं. तर उत्तर प्रदेश, दक्षिण राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार, झारखंड आणि ओडिशाच्या बहुतांशी भागात किमान तापमान आठ अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. तसंच या राज्यांमध्ये काही ठिकाणी दाट धुक्याची चादर पसरली होती. हा होता आजचा havamanacha andaj. अशाच ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.